हे बघ गोळ्या करण्या, बियाण्यासाठी ऊस पाहिजे.
हम्म.
तुम्ही काय आता ऐका ना, मीच करतो मीच करतो म्हणून तुम्हाला देतोय काय
अहो सरपंच तोडून देतो ना. अहो एवढं कष्टाळू माणसाला काम सांगितलंय राव तुम्ही, तोडून देतो.
नाही काय माहिती का, माझा काय तुमच्या विश्वास नाही. मी ते बांड्याला सांगणार होतो, पण आता तुम्ही काय ऐका ना दोघ जण, त्याच्यामुळे आता तुमच्यासाठी तुम्हाला दिलंय मी ते.
नाही नाही, म्हणजे आमच्यावर विश्वास नाही, त्या बांड्यावर विश्वास आहे का तुमचा? म्हणजे बांड्या एवढा कामाचा माणूस आहे का? अहो काय सरपंच, त्या बांड्या एक नंबरचं काम चुकार आहे राव, आणि तुम्ही त्याला काम देणार होय. उलट आहे ना, तुम्ही कष्टाळू माणसाच्या हातामध्ये काम सोपवलंय, तुमचं काम झालं म्हणून समजा.
म- माझं कसं आहे माहिती आहे का, मला काम होण्याशी मतलब, कारण मला उद्या आहे ना सगळ्या सऱ्या पाडून झाल्यात, बियाणं लावून झालं पाहिजे आणि संध्याकाळी ट्रॅक्टर घेऊन येतो.
तुम्ही आहे ना,
काय
मी सांगतोय ना, तुम्ही निश्चिंत राहा. संध्याकाळपर्यंत आहे ना तुमचं जे बी काही बियाण्याचं ऊस आहे ना ते तोडून तयार असेल. हा हा, आणि ते बांड्या बिंड्याचं भूषण परत सांगू नका आम्हाला, सांगतोय.
नक्की ना? नाही नाही, म्हणजे कसं माहिती आहे का, मी काय म्हणलं, तुम्ही जर नाही केलं तर त्याला सांगणार होतो रे.
हा तर ना, हा, मग जावा चला, करतो आम्ही.
हा पण आता तुम्ही करताय ना, बरं का करण्या, झालं पाहिजे.
हा करतो ना.
जाऊ का?
हा
ट्रॅक्टर घेऊन येतो मी.
हा जावा
हा
हा संध्याकाळी पाच साडेपाच पर्यंत ट्रॅक्टरवाला येईलच.
तुम्ही, हा जावा जावा. हा चालेल, ठीक आहे.
हा
हा चल रे करणे.
चला करा चालू.
ए बंडू
काय हो सरपंच?
ऐक ना, अरे काय झाले माहिती आहे का, मी ना तुलाच काम सांगणार होतो.
हा हा.
आपलं ते बियाण्याचा ऊस काढायचे ना, पण
मग क- क- काढतो ना मी सरपंच, काय टेन्शन घेता तुम्ही?
अरे टेन्शन नाही घेत, आपलं ते गोळ्यान करणे ना, ऐका नाच बाबा.
हा हा
ते ना म्हणले नाही ना सरपंच आम्हीच करणार, आम्हाला काम पाहिजे. आता ते जाऊ दे मरू दे, पण तू एक काम कर, फक्त तू काय कर माहिती आहे का, रानात जा आणि ते काम आहे ना कसं करतात, नीटनेटकं करतात का नाही करतात, कारण माझा काय त्यांच्यावर भरवसा नाही.
हा.
म्हणून तू काय कर माहिती आहे का, त्यांच्यावर फक्त लक्ष ठेव.
काय यार सरपंच, अरे तुम्ही काय राव, काय ते येड्याच्या हातात काम दिलंय राव तुम्ही, म्हणजे त्यांना काम देऊन बी टाकलं तुम्ही राव. आणि माझा विचार करायचा थोडा तरी.
अरे तुला सांगणार होतो मी, पण ते ऐकानाच ना, ते अशी बरं रस्त्याला लोळण घ्यायला लागली, नाही नाही म्हणले आम्हीच करणार आम्हीच करणार. बरं तू नको टेन्शन घेऊ, मग भरपूर काम आहे आपल्याकडे.
जाऊ द्या, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी ठेवतो लक्ष त्यांच्याकडे.
हा तू त्यांच्याकडे लक्ष ठेव, आपल्या चिच खालच्या.
अ, कोणत्या वावरात आहेत ते? बरं बरं ठीक आहे.
हा ती म्हणजे व्यवस्थित झालं ना काम, ती मग काही टेन्शन नाही.
हो जा. हा जा जा तुम्ही, ठेवतो लक्ष.
हा चालतंय चल.
हो. आईला सरपंचानी माझं काम गोळ्याला आणि करायला दिलं ना, पण ते काम परत माझ्याकडे कसं आणायचं ना मला चांगलंच माहिती कडे.
करण्या तोड पाटापाटा, कमी पडू नको.
हा.
चालतंय.
अरे. हे जोडी, काय चालू काय चालू आहे?
काय रे बाट्या? काय नाही, ते सरपंचाच्या वावरात ला ऊस लागवड करायची म्हणून बियाण थोडी आम्ही.
बिना जोडायला होय?
हा,
बर बर बर. आईला राव
पण काय काम काढले?
काम होय नाही आपला असं स- सहज आलं होतं. ए, ए, अरे तुला दिसतंय बिसतंय काय काय कळतंय का तुला काय?
अय अरे पण तू आलाय कशाला इकडं, तुझं काय काम आहे?
अ, का- म्हणजे मी सहज आलोय असं आपलं. हा ए यार
काय
क- क- कितीला घेतले, कसं घेतलंय? हा?
ते उक्त घेतले आम्ही.
उक्तच घेतले वय?
हा.
पैसे समान वाटून घेणार का दोघं?
हा सामान.
बर बर बर. आईला पण होय करणार तो इतका ऊस तोडला, ह्यांनी दोन तीनच दांडके तोडले तर ऊसाचे हे.
हा. हायला खरं आहे ना बोल दादा.
आणि पैसे तर सब
आता तुम्ही काय केलं आता?
काय म्हणजे ऊस तोडीत होतो ना.
मी बघा केवढा ऊस तोडलाय.
अरे करण्या, तू त्या बांड्याचं काय ऐकू नको, ते आपल्या दोघात भांडणं लावून देतय.
भांडणाला लाईत बरोबर त्याच. मी एवढं तोडलं, तुम्ही एवढं एवढं तोडलाय, काय केलं होतं तिथे?
अरे करण्या बरोबर तोडलाय राव, तू त्या बांड्याचं ऐकून मला ब- हे नको करू तू ऐक.
हे बरोबर आहे का? हे हे बरोबर आहे का?
अ-
इथं मी केवढी कुठं तोडलाय आणि तुम्ही नुसतं दोन ऊसाला जोडी एवढं जातं का?
मग बघ.
अरे करण्या, ते तुझे दोन ऊसाच्या कांद्याचे तुकडे ते आता माझे तुकडे व्हायचे राहिलेच ना अजून.
अरे पण काय तुकडे हे बघ की, एक दोन तीन, हे बघ केवढा मोठा तोडला असतो हा.
हे तुकडे मी नाही तोडणार आता. तुम्ही जर माझ्या एवढं तोडणार तर मी तोडणार नाही. मी बसणार इथं मरू दे, काय व्हायचे उद्या उद्या.
क- तू नाही तोडणार का?
नाही तोडणार मी.
मी बी तोडीत नसतो, मी बी इथंच बसणार.
तुम्ही माझ्यावर तोडा, मग मी तोड लागतो ना परत.
अजिबात नाही.
का?
हा, जोपर्यंत तू तोडणार नाही तोपर्यंत मी पण नाही तोडणार.
ए थांब, पण माझा आहे का? अं, पैसे दोघं समान घेणार आहेत का तुम्ही?
हा बरं, मी जास्त तोडला तो मला जास्त पैसे द्या, मग तुम्ही कमी घ्या मग.
हा.
काय नाही काय नाही, मी बी तेवढा तोडलाय, तू बी तेवढा तोडलाय, मला काय माहित नाही.
मग जमत नाही. तुम्ही पण माझ्यावर तोडा मग मी तोडणार नाही तर मी उठणारच नाही.
हा.
ए, म- माझं ऐकता का तुम्ही दोघं?
काय?
अं, कसं आहे, तुम्ही दोघं समान पैसे घेणार असल्यावर ऊस बी समान तोडला पाहिजे, मला असं वाटतंय बाबा.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे बघ.
बघ हा, तुम्ही तुमचं बघून घ्या. बरं येऊ का मी? हा काम आहे थोडं मला.
हा बोल दादा, तुम्ही ऊस तोडा अजून, मी उठणार नाही.
हा बघा बरं. ए ए क- करण्या करण्या समान ऊस लक्ष ठेव.
तुम्ही हा हा हा
हा ब- ये- येऊ का मी गोळ?
बांड्या तू निघ बरं आता, निघ निघ नाही ते बघ.
बर बर बर. हा.
ए ला-
ते भांड्या बोलतोय ते बरोबर आहे. तुम्ही आहे ना आता जास्त ऊस तोडा, माझ्या एवढा ऊस झाला की मी तोड लागतो, झाला मी बसणार आहे.
अरे करण्या, तू त्याचं काय नको ऐकू सेम.
काय त्याचं नको ऐकू, तुम्ही पैसे सामान घेणार आणि मी जास्त तोडणार, मग मला जास्त पैसे द्यावं लागत.
बरं तू तोडणार आहे का नाही?
मी नाही तोडणार. जर माझ्या एवढा तोडीत नाही तर तुम्ही नाही तोडणार.
नाही तोडणार का? मी बी नाही तोडणार, जोपर्यंत तू तोडू लागत नाही ना तोपर्यंत मी बी नाही तोडणार. मी बी बसून राह.
तुम्ही तोडणार नाही?
हा नाही तोडणार, मी बी नाही तोडणार.
बरं चालतंय, मी सरपंचाला सांगतो.
हा आता सांग पण.
अगं I I I I अरे काय का ए नालायकांनो, हा अरे सकाळी मला स- ब- ऊस लावायचे राव बियाण्याचा, आणि तुम्ही खुशाला का चार दांडकी ब- तोडून झोपलाय खुशाल. ए करण्या, हा उठ.
का हो सरपंच?
अरे तुम्ही किती ऊस तोडलाय? अरे संध्याकाळ व्हायला आले, ट्रॅक्टर घेऊन आलो राव मी, ट्रॅक्टर भरायचे मला.
हे गोळ दादा ऐकत नाही, मी काय करू
काय गोळू दादा ऐकत नाही?
आता? मी
ए गोळ्या लोळ्या काय ऐकत नाही रे तू?
अहो सरपंच बघा ना मग, अं, त्यांनी कमी तोडलाय आणि मी जास्त तोडलाय.
गोळ दादा मी जास्त तोडलाय, उलट तुम्हीच कमी तोडलाय.
अरे कमी तोडलाय आणि जास्त तोडलाय, तुम्हाला उक्त दिलंय राव मी.
कमी तोडायचा आणि जास्त तोडायचा काय संबंध काय याच्यामध्ये?
पण
तुम्ही उक्त दिले हा, पण पैसे आम्ही वाटून घेणार आहे.
मग?
आणि मी गोळ झाला म्हणलो मी जास्त वाढा तर मला जास्त जास्त ते देईना जास्त.
अरे तुम्हाला नालायकांनो, अरे पार ते आता कसं करायचं मला सांगा बरं. अरे तुमच्या विश्वासावर ए golya काय रे म्हणला तू? हा सरपंच काय टेन्शन घेऊ नका, लय कष्टाळू आहे मी.
काय?
हे तो कष्ट होय रे, झोपायचं कष्ट तुझं. हा अरे त्या बिचाऱ्या बांड्याला दिला असता ना, त्या बांड्याने मग अख्खा ऊस आतापर्यंत तोडून टाकला असता, दोन ट्रॅक्टर ऊस तोडला असता त्यांनी.
अहो या गोळ दादामुळे झाले सगळे.
काय झालं गोळूमुळं?
मी म्हणलो माझ्या एवढा तोडा मी तोड लागतो ते तोडी ना सुद्धा.
अहो करण्या तू थांब जरा. सरपंच मला सांगा, आता दोघांनी उक्त घेतलं माणूस सेम सेम तर तोडायला पाहिजे का नाही कमसे कम?
अरे तुम्ही सेम तोडा नाही तर तिकडे काय पण करा, माझा ऊस मला तोडून का नाही दिला तुम्ही? होय
बरं सरपंच मी काय म्हणतो माहितीये का, तुम्हाला त्या बांड्याचा एवढाच पुळका आहे ना, तुम्ही त्या बांड्याला तर द्या, त्या बांड्याकडून तोडून घ्या तुमचा ऊस, आणि हे जेवढं तोडलंय ना तेवढं काय पैसे होते ते आम्हाला द्या.
पैसे पाहिजे तुला?
हा.
तुमच्या तुम्हाला दोन दोन दांडके टाकीतो आणि पैसे देतो तुम्हाला. हा अख्खा दिवस घालवला माझा इथं पार ऊस तोडायला. ते ट्रॅक्टर येऊन उभा आहे, त्याचं पैसे द्यावं लागेल, ती माणसं उद्या वा रानात येते त्याचं पैसे द्यावं लागेल, आणि तुम्हाला पैसे पाहिजे. तुम्ही या परत दोन दोन ठोके टाकीतो तुम्हाला.
ए golya चहा पाच की राव.
हा काय चहा होय?
हा
थांब ना, आज पैसे नाही ना, होऊ दे ना काहीतरी पैशाचा झोल झाला मग.
भांड्या golya काय करता रे?
हे काय पा- काय सरपंच कसं आहे गारवा कसा आहे?
काय नाही.
लय गार वाजते.
आईला राव.
बरं ऐका ना,
हा
बरं चहा पाचा की सरपंच.
चहा पाजतो तुम्हाला,
हा
हा
पण एक काम आहे, करता का?
काय काम आहे?
अरे आपल्या त्या रानामध्ये ना शाळू आहे ना, ती शाळूला लय पाखरं वैताग देतात, तर ती हुसकायची होती, जरा तेवढं कर सांगा.
हा होय हो शकतो ना, पण अं, पैसे किती देतात?
पैसे देतो रे तुम्हाला, पैशाचं काही काळजी करता, पैशाशिवाय तुम्ही काही काम करणार आहे का? पण जबाबदारीने कर सांगा, काळजीपूर्वक.
हा मग फुकट
आय.
एकदम जबाबदारीने. काय बनवायचं?
काय झाले माहितीये का, शाळूला आहे ना दान भरायला आले रे, दहा बारा पोती होत्या, जर का त्या पाखरांनी फडशा पाडला तर काय दाना सुद्धा शिल्लक नाही राहायचा.
हा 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 तेवढं होईल तेवढं होईल.
म्हणून म्हणलं तुम्ही जर पाखर काय होतं मला आहे ना एकट्याला ते व्हायणार आहे, मी इकडून हाकाली का ती तिकडे बसत्यात, तिकडून हाकाली की इकडे बसत्यात, दोघं असली ना की पा तिथं राहणार नाही.
हम्म.
हम्म.
म्हणून म्हणलं तुम्हाला
चालेल ना, अं, पैसे किती देणार सांगा ना मग, किती द्या?
पैसे देतो ना तुम्हाला, एक दोन तीनशे रुपये देतो.
किती हं.
सकाळचा अकरा वाजेपर्यंत हाकला, मग नंतर काय येत नाही ती.
दोन तीनशे रुपये काय करायचं, परवडते का आपल्याला?
बाबा तूच तू तूच ठरव बाबा, आपलं काय नाही आपलं.
सरपंच अं, दोन तीनशेत नाही परवडणार, पाचशे रुपये दे.
हा मग बरं पाचशे घ्या बाबा. हा
हा चालेल ठीक आहे.
द्या.
मग आता नाही पैसे झाले देतो ना, आता माझ्याकडे ना पैसे नाही, सकाळ सकाळ आता मी असं चालू आहे.
देता का?
एक नाश्त्याला घ्या तुम्हाला
किती तर?
पन्नास रुपये नाश्त्याला घ्या.
पण हे पुन्हा काटून घ्यायचे ना?
नाही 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 देतो
हा
हा ती प- ती पाचशे वेगळे द्यायचे.
तुम्हाला, पण जबाबदारीने काम करायचं बरं का, काळजीपूर्वक.
अहो, काय सरपंच एवढा विश्वास नाही होय आमच्यावर.
अरे विश्वास आहे म्हणून तर तुम्हाला म्हणलं ना.
मग आ, पाखराला असं बसूच देत नाही आपण.
मग
चालतंय जाऊ का?
ओ जा जा तुम्ही जा.
आणि स्वेटर घालीचा जर्किंग जरा कान्या टोपी गार वाजत आहे.
जावा तू. हा तुम्ही जावा आता, तुम्ही निश्चिंत राहा.
हा
जा जा golya चल ना चहा प्यायला जाऊ.
हा जाऊ ना, तू एक काम कर, ते पैसे दे इकडे चल, ते सरपंचाने दिलेले.
कोणचे? आपण ते राहू दे की माझ्याकडं.
अरे तुझ्या लक्षात नाही राहत, तू टाकून देशील कुठे बी पैसे.
नाही ना राहते माझ्या लक्षात.
इकडे दे, दे म्हणलो ना, आणि इकडे तुला देतो चहा प्यायला.
धर. दे चहा प्यायला पैसे.
आ- आता लगेच का? आता काय चहा प्यायला जाणार आहे का तू?
हा
चहा प्यायला जाणार आहे का आता? नाही ना?
नाही पाखरा राखायचेत ना.
हा मग पाखरं राखू आणि मग दोघं सोबतच जाऊ चहा प्यायला.
बर बर चल.
हा तसं बी अरे आज दिवसभर आपण दोघच आहे, तू का लोट घेतो?
हा तेवढा आहे तेवढा आहे चल.
चल. ए बांड्या, दगड घेऊ दगड, चल.
हा घे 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 तेवढं लवकर. सरक, सरक. हे!
आ!
हा, मार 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 लवकर लवकर मार.
आ!
ए! ए गोळ्या गोळ्या इथून उठले पलीकडे बसले. तिकडे जा तिकडे जा, मी इकडे थांबतो. जा पळ, पळ लवकर.
आ! आ!
होय! होय!
ए अरे बांड्या, अरे गेलं का पाखरं गेले?
अरे काय अरे कशाला काय राव, ती पाखरं ऐकानाच गेलेत राव.
अरे बांड्या, हे सरपंचाचा वावर बी लय मोठं आहे राव. काय होते माहित का, पाखरं इकडून हाकलले ना त्या कडीला जाऊन बसते, त्या कडून हाकलले का या कडीला येऊन बसते.
नाही तर काय राव, लय वैताग दिला राव या पाखराने.
हा ना राव,
मी ते आयला राव, आम्ही पण लय दमलोय राव.
दमलो राव मोकार.
हा
बांड्या एक काम कर, जरा वेळ बस मग हाकलो.
जरा आराम करू राव, खरंच आराम करू जरा.
अयो हा ना,
हा काय एवढं मोठं वावर आहे राव सरपंचाचं.
हा ना राव, आपल्याला माहित असतं तर आपण थोडं जरा पैसे बी वाढून घेतले असते ना.
अरे बंडे गोळ्या, इथं काय करताय तुम्ही?
अरे ब्युटी पार्लर, तू काय करते इकडे वावरात?
अरे काय नाही, माझं जरा रानात काम होतं म्हणून चालले, पण तुम्ही दोघं काय करताय इथं?
बर काय नाही, ती सरपंचानी पाखरं राखायला लावलेत राव. लय वैताग दिला राव त्या पाखरांनी. इकडून उठिले की तिकडे बसतेत आणि तिकडून उठिले की इकडे बसतेत.
अरे मग तुम्ही काम सोडून असं बसलाय काय? पाखरं तरी राखायची ना.
कटाळा आलाय आतापासून पाखरच राखलेत राव.
अरे अशी कुठं पाखरं राखतात का? पाखरं बुजगावण्याला घाबरत्यात. तुम्ही दोघं काम करा, काहीतरी एकतरी बुजगावणं तरी उभा करा, नाही तर दोघं बुजगावणं म्हणून उभा राहा, म्हणजे जाते न पाखरं.
होय, असं केल्यावर जाते.
हा जाते. आमच्या इकडे तर असंच करतात बाबा. मला लय काम आहे, सरक साईडला, मला जाऊ दे बाबा, रानात जायचंय.
जा जा जा. आईला बंड्या, ही आयडिया आपल्याला आधी का नाही आली बरं?
हा नाही आपले डोकेच तेवढे फास्ट आहेत ना दोघाचे बी.
हा ना राव.
हा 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 हा
बरं बंड्या, पटापट काम करू आणि जाऊ. एक काम कर, आधी तू बुजगावणं म्हणून उभा राहा, नंतर मी उभा राहतो बुजगावणं म्हणून.
आपण दोघं करा का सोबत?
अरे कसं माहिती का, आपण दोघं जर सोबत बुजगावणं म्हणून उभा राहिलो ना तर आपल्याला घाबरून पाखरांना अटॅक बिटॅक येईल, त्यामुळे म्हणतोय.
आय हो तेवढं होईन बाबा.
हा हा मग आधी तू उभा राहा, मग नंतर मी उभा राहतो. जा.
बर बर, तू तोवर आराम कर जा.
हा आराम करतो मी.
जा जा आराम कर, थांब. ए गोळ्या, लय हात दुखायला कडे, जरा पोझिशन चेंज करतो राव मी.
काय रे बंड्या, कर कर, थोडी चेंज कर.
ए अरे सकाळ सकाळ काय करताय तुम्ही इथं? काय हाकलून दिलं काय घरातून?
हाकलून नाही दिलं, शाळू राखीतोय आम्ही.
ए त्याला कशाला सांगाय शाळू राखीते म्हणून? गोट्या खेळू जा आम्ही तो गोट्या.
हा
अरे तुला तर बोलायचीच अक्कल नाही. माग बघ किती पाखरं आहेत, नीट नीट राख ना. असं काय बुजगावनं वरून उभा राहिलाय? पाखरं बघ किती माग.
म्हणजे तू आता आम्हाला अक्कल शिकविणार का? तू आम्हाला अक्कल शिकविणार का आता?
तुला किती अक्कल आहे?
तुला किती अक्कल? ये इथं पाखरा धर गोळ्या त्याला, धर इथं.
ये ये इकडे इकडे ये ये
नाही नाही, मला
म्हणजे
ये.
तेवढीच काम नाही, मला पण पुढं काम आहे बाकीची. तुमच्याकडे नाही रे काम टिकडी.
म्हणजे तुला म्हणजे असं देखत नाही का माणसाचं? दिसत नाही माणूस काय करायला बुजगाव म्हणून उभा राहिले म्हणून?
बुजगाव तू अंगावर पाखरं बसल्यात पार.
बसू दे. जा, ए, ए, पळ.
ए ए तू जा बाबा, जा जा, आम्हाला आमचे काम करू दे.
मला काम आहे तुमच्या ना तुमच्या नादी लागून जमणार पण नाही मला.
निघ निघ.
कुठं काम करून लगेच इतका मोठा लगेच श्रीमंत झालाय, सांगायला लागला काम आहेत काम आहेत.
हा
काय राव यांना काम सांगावं का नाही सांगावा, अजिबात इमानदारीची दुनिया नाही राहिली. परत आहे ना यांना कामच सांगणार नाही मी.
ओ सरपंच,
अरे काय सरपंच,
काय सकाळ सकाळ ताण ताण करीत चाललाय तुम्ही?
अरे काय सकाळ सकाळ तान तान करीत चाललाय. त्या बांड्याला आणि गोळ्याला शाळू राखायला रावला लका अख्ख्या चारी बाजूनी हिंडलो, अजिबात बांड्या नाही आणि गोळ्या नाही. आणि त्या पाखरांनी ना पार दाना दान करून टाकली माझ्या शाळूची, एक दाना नाही ठेवला कणसामध्ये.
अहो सरपंच, आता मी तिथूनच आलेलो आहे. ती राखी त्यात असं बुजगावनं बनवून उभी राहिलेली आहे.
अरे काय बोलतो, मी आत्ताच जाऊन आलोय.
तुमच्या वावरात नाही, छोटा तिच्या वावरातली शाळा राखी ती.
मग काय बोलतो?
हा,
अरे त्यांना पैसे मी दिलेत का?
मग मला वाटलं छोटा हत्तीने पैसे दिले, त्यांना सांगितले शाळू राखायला.
हा अरे काय गायबानी आहे राव ती.
तुम्हाला काय नको करावं सरपंच, एवढा चांगला इमानदार माणूस सोडला आणि त्या दोघांना काम दिलंय तुम्ही.
अरे मग कुणाला द्यायचं काम?
मला
अरे काय तुला तू सा त्याच्यासारखंच काय. कुठे आहे ती?
छोटा हत्तीच्या वावरात.
छोटा त्याच्या वावरात आहे ना, थांब त्यांना बघतो.
हा, ती पाखरं नीट नेटकी राखी नाही बोंबलत. पाखरं त्यांच्या डो पाखरं त्यांच्या मागं अशी बुजगावणी बनवून उभी राहिल्यात.
मग काय करतात?
आता काय करणार?
आयला तुषार हे असं आहे राव, बघ आता काय करावं, को- काय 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 मी करावंच काय सांगतो आता.
इमानदारीने कामं नाही करायची, मग पैसे घेऊन मोकळं व्हायचं.
नाही त्यांना आहे ना, त्यांना बघ आता मी ना काय करतो त्या गोळ्याला आणि भांड्याला च्या आईला त्यांच्या साका मी.
ए गोळ्या, अरे माझे लय हात पाय दुखायला लागलेत राव.
काय रे?
थांब ना राव थोड्या वेळ, तू बुजगाव म्हणून
बर चल तू बस, मी थांबतो थोडा वेळ.
थांब जरा तू. ए राव, पाखरांना लय वैताग दिला यार ह्या. काय ए गोळ्या, अरे इकडे ये वर ये.
काय?
अरे तिथं पाखराला दिसायचं नाही तू, ये वर ये.
बर आलो वर. अयो हात दे चल.
हा इथं थांब बुजगाव ना म्हणून. ते शाळू मध्ये दिसशील का पाखरायली?
हा हा आता दिसतोय का बघ.
मग हा हा, आता दिसतोय पाखरायली, मला बी दिसतोस तू. हा थांब जरा.
हा ठीक आहे.
लय अंग दुखायला यार गोळ्या.
हा ना यार बांड्या, अवघड आहे यार, सोपं काम नाही हे बी.
अं, पैसे अ, काय सरपंच हे काय नंबर एक चालू आहेत.
नंबर एक चालू आहे का?
हा.
अरे तुम्हाला पैसे वाढून पाहिजे होते ना, मला सांगायचं ना.
का हो, काय झालं?
अरे तुम्ही खुशाल छोटा त्याच्या वावरामध्ये प- पाखरं राखायला आहे.
हा?
हा खाली या इकडे तुम्ही, मला तिकडे ना ते छोटा वावरात यायला नका.
छोटा हत्तीचे. अय सरपंच, अ, सरपंच असं अटॅक येईल असं काय बोलू नका राव.
काय? अरे पण मला सांगायचं ना तुम्ही की जमणार नाही सरपंच तुमची पाखरं राखायला, आम्ही छोटा तिची पाखरं राखतो, त्यांनी जास्त पैसे दिलेत म्हणून.
अ, काय काय बघा ना शाळू राव, तुमचा शाळू राव हे.
अरे हा माझा शाळू आहे का बांड्या?
मग आता ते ते नाही सरपंच राव, तुमचा शाळू येईन राव, असं नका करू राव.
माझा शाळू त्यो आहे.
पैसे द्या राव, पैसे.
बांड्या पैसे दे. कसले पैसे तू दे? तुला पन्नास रुपये दिले ते दे.
पा-
अ सरपंच,
हा काम नाही धाम नाही करायचं आणि पैसे मागायचं, फुकटचं कसलं पैसे द्यायचं रे तुम्हाला?
अ, काय प- पाक लागलं हात पाय दुखायला, अंग दुखायला आमचं सगळं.
ते वावर छोटा तिचं आहे.
ते- ते- आयला.
पैसे दे, पन्नास रुपये दे तुला दिलेलं.
यार गो गोळ्या सांग, गोळ्याकडे पैसे राव.
गोळ्या पैसे दे, पन्नास रुपये दे.
सर सरपंच ते पाखरं जात नव्हते म्हणून त्यांना पैसे दिले आणि ते गेले.
पाखराला पैसे दिले काय मला मूर्ख समजतो का?
हा.
पैसे दे गोळ्या. पाखरे पैसे घेतात का
अ, सर सरपंच राव द्या ना राव, असं ते छोट्या हत्तीचं काय तुमचं काय शाळू तर राखला ना राव आम्ही.
तुम्हाला?
हा.
बांड्या तो मा विरोधक आहे, त्याच्या वावरातलं तुम्ही पाखरं राखल्या. तुम्हाला काम सांगाव का नाही सांगाव रे? लगा तरी मी तुम्हाला काय म्हणलं, जबाबदारीने काम करा, विश्वासपूर्वक काम करा, करतो म्हणले तुम्ही खुशाला. आणि अख्खा एक दाणा नाही ठेवला रे त्या माझ्या शाळूमध्ये, माहितीये का? हा त्या तुषारला काम दिलं असतं ना ते परवडलं असतं.
बर सरपंच ऐका ना, आता तुमच्या शाळू राखतो.
जाऊ.
आता काही घंटा शाळू राखता का माझा? तिथं काही राहिलंय का शाळू राखायला? हा तुम्हाला आहे ना परत कामच सांगणार नाही मी, आणि परत माझ्याकडे यायचं नाही सरपंच आम्हाला काम द्या काम द्या म्हणून सांगायला. कळलं का? काय बघतो डोळं वासून?
बंडे आपण सरपंचाकडे गेलोच नव्हतो, सरपंच आपल्याकडे आलते.
आयला. काय राव हे हे लयच अवघड झालं राव.
हा ना यार,
खाय पिया कुछ नाही मायला उग फुकट नाहीतर काय हे.
ग्लास तोडा बारा ना, उलटच झालं सगळं.
मग आता काय करायचं रे?
आता काय, आता चल घरी जाऊ आणि भात खाऊन झोपू.
तेच करावं लागल.
चल.
ए बांड्या, अरे पैसे गावा देतो घेतलेले ते
देतो ना सावकार,
देतो ना मी, कावा देतो पैसे?
ते तेवढा कांदा जाऊ द्या की राव.
कांदा घ्यायला गोंडाला तर द्यायला तो खाते का तुझं?
देतो ते कांदा गेला की तेवढा.
देतो देतो कांदा गेला तर कुठून द्यायला तो कांदा जायचा? याच तर याज नाही, मुदल नाही, काहीच तपास नाही, तोंडा दाखवत नाही आठ आठ दिवस.
ए बंड्या, काय करतोय? चल ना, आपल्याला जायचंय.
बरं तू हो पुढं, आलो मी. आलो मी.
बर बर.
हो हो बर.
बंड्या कोण आहे?
ती बुट्टी पार्लर आली या.
नवीन आली का?
हा.
हम्म, ती खळ्यावीन का?
अं, येईल की तिला काय झालं नाही याला.
अरे ती खळ्यावर जर आली ना तुझा एक रुपया देऊ नको, तुझं कर्ज माफ.
काय म्हणता सावकार?
हा हा, सगळं एक रुपया देऊ नको, कर्ज माफ म्हणजे माफ.
माफ ना कर्ज खरं?
हा
आता घेऊन येतो तिला.
झाला का मला जा घेऊन ये.
हा हो.
ब्युटी पार्लर, ब्युटी पार्लर थांबा की.
काय रे बंड्या?
आ, खळेवर चला की.
कशाला?
अं, काम आहे जरा थोडं.
अरे पण मी इकडे चालले, माझं इकडे काम आहे.
त्याला काय मग, दोन मिनिटात जायचं आणि दोन मिनिटात यायचं.
असं म्हणतोय का?
हा, दोन मिनिटाचं काम आहे.
लय वेळ नाही ना?
नाही, चला, महत्वाचं काम आहे.
बरं चल.
कधी ते खळ्या हा खळ खळ कधी ते खळ.
चल ब्युटी पार्लर चल लवकर. इथंच आहे, सावकार सावकार.
हा
हे का ब्युटी पार्लरला खळ्यावर आणलंय मी आता. माझं कर्ज मापणं
अरे तू माझं एक नंबर काम केलं, तुझं एक नंबर सगळं कर्ज माफ.
शंभर टक्के.
अरे रुपया देऊ नको जा.
जाऊ ना आता.
हा.
चल ब्युटी पार्लर चल.
होय, होय, होय.
का- का- काय?
अरे तिला कुठे चालवली
हं.
आणि मग तिला कायला बोलावलं इकडे? माझं काम आहे थोडं.
अच्छा, म्हणजे तुमचं काम आहे ब्युटी पार्लर.
हा
ह्यांचं आहे ना दोन मिनिटाचं काम आहे, तेवढं कर आणि ये, मी जातो पुढे तोवर. हा हा.
बर बर.
जा जा जा.
अ, ए, हा, पण माझं कर्ज
अरे रुपया देऊ नको बाबा, तुझं सगळं कर्ज माफ, लवकर निघून जा.
म- शंभर टक्के. ए, कर्ज माफ माझं, कर्ज माफ.
<laughs>
<laughs> येस, दोन मिनिटाचं काम आहे, तेवढं करून ये. हा.
आज झालंच काम झालं.
हा
गेला का?
हा हा, गेलं.
<laughs> मी आता मी काय म्हणत होतो?
काय काम आहे तुमचं? तुझं जाळ झालं, सोड माझा हात.
<laughs> अरे हा तू ऐक ऐक ऐक.
सोड.
ए, धर कुत्र्या, कुत्र्या, धर.
ए, अरे मा- ए, मा- ए, अरे मारू नका ए.
धर त्याला, धर त्याला.
अरे माझं कर्ज माफ केलं त्याने, मारू नका, धरू नका त्याला.
थांब. आता थांब की जागेवर, आता धरलाय ना, आता थांब, आता थांब,
अ- अ-
बघा सरपंच, बघा बघा बघा
आता थांब जागेवर
ए, अरे मारू नका, माझं कर्ज माफ केलं त्याने. ए, थांबा जागेवर.
बघा सरपंच बघा, तुम्हाला बोललो होतो ना.
हा सरपंच दोन चार ठोक.
थांब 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 थांब.
अरे अरे, पण मारतोय काय?
ए बांड्या गप, तुला काय माहित नाही काय नाही, कशाला घेऊन आला ब्युटी पार्लरला इकडे? आ?
कशाला म्हणजे? बायांचं दोन मिनिटाचं काहीतरी काम होतं, त्याच्यासाठी आणलं.
अरे बांड्या, काय दोन मिनिटाचं काम बीम नाही. ज्यावेळेस सकाळी तुला सावकार भेटला ना, सावकार तुला बोलत होता ब्युटी पार्लरला खळ्यावर घेऊन ये म्हणून, तेव्हा आहे ना मी गपचूप बघून आहे ना गपचूप लपून तिथं ऐकत होतो. मला वाटलंच होतं हे सावकार आहे ना नक्कीच काहीतरी काळं बेरं करील, म्हणून मी गेलो सरपंचाला आणि तुषारला घेऊन आलो. तुला माहितीये का?
अरे बरं झालं त्या गोळ्याने बघितलं, ऐकलं आणि आम्हाला सांगितलं, घेऊन आलो.
मग
बांड्या तुला काही कळतं का नाही? काय अक्कल बिक्कल आहे का नाही रे तुला? हा ए सावकार, हे बघ दोन ठोके टाकीन, हल्ला जागेऊन तर जागेवर शांत राहा.
जाग्या जाग्या थांब,
गप.
हा तुला माहितीये का?
अरे त्या बाईला घेऊन आला तो इथं, काय कायसाठी घेऊन आला माहिती का तुला? हा कायसाठी घेऊन आलता गोळ्या सांग रे.
कशासाठी?
अरे तिचा गैरफायदा घेण्यासाठी इथं घेऊन आला, समजलं का?
हा, मग घेऊ दे ना मग. जर त्याच्यात मला काय वाटतंय, जर फायदा होणार असला तर मग काय म्हणजे त्याच्यात आहे?
ए बिन अक्कल, काय गैरफायदा घेऊ दे तुला कळतं का गैरफायदा म्हणजे काय? होय रे? हा
अरे बांड्या, गैरफायदा म्हणजे ए सावकार,
आता हे बाय ना टाकलं दोन ठोके, हलू नको सांगितलं ना जागेवर, बस.
जाग्या जाग्यावर थांबवतो, जाग्यावर थांब म्हणते माणूस ते.
अरे बांड्या गैरफायदा म्हणजे काय माहितीये का तुला?
हा
गैरफायदा म्हणजे तिच्यासोबत अश्लील कृत्य करणार ह्यो सावकार.
काय म्हणतो?
हा
कळलं का तुला?
याच्यात काय लावा या सावकाराच्या.
अरे बांड्या, तुझ्या भोळ्या स्वभावाचा लोक किती फायदा घेतात तुला कळतं काय? बरं मला तू सांग, यांनी तुला सांगितलं आणायला, पण तू काय घेऊन आला?
म- माझं क- कर्ज माफ करणार होतं ते.
कसलं कर्ज माफ करणार होतं का? कसलं कर्ज आहे तुझं?
आय.
ए सावकारा, कसलं कर्ज आहे रे?
दहा हजार घेत घेत दे.
मग दहा हजारासाठी असली कामं करायला लावतो का पोरांना? होय रे? हा बांड्या, हे त्याचे दहा हजार देऊन टाक.
सोड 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 आता सोड सोड.
दहा हजार देऊन टाक त्याचे.
किती ते हे?
दहा हजार.
दहा हजार धरा.
आणि तू परत जर का पोरांना काय सांगितलं असं काय करायला भेटलं ना तुला पैसे आता?
अ, हो बरं, आता म, आता सांगतो मी सरपंच, आता पैसे तर दिलेतच ना, तर मला फक्त याला दोन चपलीचे ठोके टाकू द्याकडे.
हा. अरे बांड्या, बांड्या थांब, बांड्या थांब, बांड्या हे बाप, शियानाला शब्दाचा मार असतो, हाणून काय त्याला काही फरक पडणार आहे का?
आ? म्हणजे म्हणजे माझ्या भोळेपणाचा फायदा घेतो का हे?
हा मग
भोळेपणाचा फायदा घेतो? हा होय हा
नाही, हाण नको, थांब, हाण नको, हाण नको.
बस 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 बस.
आणि ए तू ये ना इकडे बघ, हे असलं परत जर का गावात केलं तर पोलिसात देईन.
नाही करणार, नाही आता नाही करणार.
हा नाही करणार म्हणजे कळतं काय? जर का परत काय कोणत्या बाईला कोणत्या प- बाईचा हात धरला, कुठं काय केलं तर डायरेक्ट याला आहे ना पोलीस स्टेशनच कंप्लेंट करतो याची.
आ पोलीस स्टेशनला कशाला मला दोन ठोके टाकू दे त्याला अजून तुम्हाला.
जाऊ दे, चल आता जा निघ.
हा?
गोळ्या, तू आज भारी काम केलं बरं का. आणि बाई तुम्हाला कळाय पाहिजे, तुम्ही नवीन गावात आले, हा जरा सावध राहा,
अहो मला ह्याने काही सांगितलंच नाही.
जरा सावध राहा आता इथून पुढं. हा चल जाऊ का?
हा.
चल.
चला.
जरा डोक्याचा वापर बिपर करीत जा जरा.
बंड्या, तुला काय अक्कल बिक्कल आहे की नाही? बिना अक्कल कुठल्या सर साईडला.
आयला राव. आता ह्या बुट्टी पार्लरला बी कळलं की मी वावळट आहे म्हणून.